मकर संक्रांती अगदी 10 ते 15 दिवसांवरती आलेली आहे आणि संक्रांतीसाठी आपल्याकडे तिळाचे भरपूर पदार्थ बनवले जातात. तिळाची पोळी, तिळाचे लाडू, तिळाची चिक्की. आज मी या ठिकाणी तिळाच्या करंज्या बनवल्या आहेत. तोंडात टाकताच करंज्या विरघळतील इतक्या खुसखुशीत या करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि मस्त गुबगुबीत सुद्धा तयार झालेल्या आहेत. तर टाईम वाया न घालवता आपण लगेचच करंज्या बनवायला सुरुवात करूयात. तिळाच्या करंज्या बनविण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला सारण तयार करायचं आहे. तर त्यासाठी इथे मी 2 वाटी भरून तीळ घेतले आहेत आणि 2 वाटी गूळ घेतला आहे. गूळ अशा प्रकारे चाकून बारीक कट करून घेतला आहे. सगळ्यात आधी आता आपण तीळ भाजून घेऊयात. तीळ भाजण्यासाठी इथे मी गॅस चालू करून गॅसवरती कढाई ठेवून घेतली आणि लगेचच यामध्ये आपण घेतलेले दोन्ही वाटी तीळ कढाईमध्ये टाकून घेऊयात आणि लो फ्लेमवरती आपल्याला तीळ छान असे भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजत असताना गॅसची स्पीड बिलकुल मीडियम किंवा हाय करायची नाही, लो फ्लेमवरतीच तीळ छान भाजायचे आहेत. साधारणतः एक 8 ते 10 मिनिटांनंतर तीळ मस्त भाजलेले आहेत. आता याला मी काढून एका मोठ्या परातीमध्ये ठेवते, म्हणजे हे तीळ लवकर थंड होतील. 10 ते 12 मिनिटांनंतर तीळ पूर्ण थंड झालेले आहेत. आता मिक्सरच्या एका भांड्यामध्ये थोडे थोडे तीळ घेऊन याला आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. एकदम याची बारीक पावडर करायची नाही, थोडेसे हे जाडसरच वाटायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे सगळे तीळ आपल्याला अशाच प्रकारे मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. आणि आता लगेचच यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. सुरुवातीला जो 2 वाटी गूळ चाकून बारीक कट करून घेतला होता तो गूळ यामध्ये टाकून याला हातानं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गूळ आणि तीळ व्यवस्थित मिक्स करून झाले की परत एकदा याला आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ आणि तीळ चांगले एकजीव होतात. थोडं थोडं यातलं मिश्रण घ्यायचं आणि याला मिक्सरला आपल्याला छान बारीक असं आता हे वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे सगळं मिश्रण आपल्याला अशाच प्रकारे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी आपलं हे तिळाच्या करंजीसाठी लागणारं सारण एकदम परफेक्ट बनून तयार झालेलं आहे. आता जरा वेळ याला साईडला ठेवते आणि आपल्याला आता करंजी बनविण्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी एका मोठ्या ताटामध्ये 2 वाटी भरून मैदा घेतला आणि 2 वाटी मैद्यासाठी बरोबर 2 चमचे बारीक रवा घेतला आहे. चिमूटभर मीठ टाकून याला व्यवस्थित मिक्स करायचं. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं की त्याची चव आणखीनच चांगली लागते. आता यामध्ये मी 2 चमचे तेलाचं मोहन टाकून घेणार आहे.
तेल चांगलं कडकडीत गरम केलं होतं आणि ते थंड झाल्यानंतरच यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे करंजी चांगली खुसखुशीत तयार होते. व्यवस्थित चोळून चोळून मिक्स करायचं आणि आता जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन या पिठाचा छान असा गोळा तयार करायचा आहे. चपातीसाठी जसं पीठ आपण मळतो अगदी तसंच हे पीठ आपल्याला मळायचं आहे आणि आता याला 10 ते 15 मिनिटांसाठी मी भिजत ठेवणार आहे. 15 मिनिटांनंतर पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आणि लगेचच याच्या आपल्याला लाट्या करायच्या आहेत. लाट्या करण्यासाठी यातला मी एक गोळा तोडून घेतला आणि उरलेलं पीठ परत झाकून ठेवायचं, म्हणजे ते किरपजलं जात नाही. आता या गोळ्याचा छान असा लांबसडक आपल्याला याचा रोल तयार करून घ्यायचा आहे पोळपाटावरती. हे पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रोल करून झाला की याला आपल्याला चाकून कट द्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे, म्हणजे सगळ्या लाट्या एकाच आकाराच्या आणि अगदी झटपट तयार होतात. आता हातावरती याला छान असा गोल आकार द्यायचा आणि लगेचच आपल्याला याची पारी लाटायला घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी थोडासा सुका मैदा घेतला, त्यामध्ये लाटी बुडवून आता ही आपल्याला छान अशी गोल लाटून घ्यायची आहे. खूप जास्त जाड पण लाटायची नाही आणि एकदम पातळसुद्धा ही लाटायची नाही. साधारणतः इथपर्यंत जाडीची आपल्याला ही लाटी लाटून घ्यायची आहे. सुरुवातीला इथे मी 7 ते 8च लाट्या लाटून घेतल्या आहेत आणि आधी एवढ्याच भरून घेणार आहे. जर तुमच्या मदतीला कोणी असेल तर एक जणानं लाटून आणि एक जणानं भरून घेऊ शकता. अशा प्रकारे करंजीचा माझ्याकडे साचा आहे. आता या साच्याच्या ज्या कडा आहेत आणि मध्ये सुद्धा याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे यावरती जर पारी ठेवली तर ती साच्याला चिकटून बसत नाही, त्यामुळे तेल आपल्याला नक्की लावायचं आहे. लगेचच आता यावरती लाटून घेतलेली एक पारी ठेवायची आणि यामध्ये आपल्याला आता सारण भरायचं आहे. जितकं सारण बसेल तितकं सारण आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे, म्हणजे करंजी मस्त गुबगुबीत तयार होते. व्यवस्थित प्रेस करायचं आणि या ज्या कडा आहेत याला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही दूधसुद्धा लावू शकता. लगेचच साचा क्लोज करून घ्यायचा आणि याला छान असं प्रेस करायचं आहे. हा जो उरलेला भाग आहे याला आपण काढून घेऊयात. पुन्हा एकदा छान याच्या कडा प्रेस करून घ्यायच्या. हे पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता मी साचा ओपन करते आणि तुम्ही पाहू शकता करंजी कशी मस्त तयार झालेली आहे, अतिशय गुबगुबीत आणि साच्यामुळे याला छान डिझाईनसुद्धा आलेली आहे. राहिलेल्या सगळ्या पिठाच्या आपल्याला अशाच प्रकारे करंज्या तयार करून घ्यायच्या आहेत. मी सगळ्या पिठाच्या करंज्या तयार करून घेते, तोपर्यंत जर तुम्ही आणखी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल आयकॉन आहे त्यावरतीही प्रेस करून ठेवा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो व्हिडिओ लगेच पाहता येईल. सगळ्या पिठाच्या या ठिकाणी मी करंज्या तयार करून घेतलेल्या आहेत. मस्त करंज्या एकाच आकाराच्या छान अशा गुबगुबीत तयार झालेल्या आहेत. आता लगेच आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तेल मी आधीच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेल्या करंज्या सोडून घेऊयात. एकाच वेळी 5 ते 6 करंज्या सोडून घ्यायच्या आणि याला आपल्याला छान असा सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर करंज्या तळत असताना गॅसची स्पीड आपल्याला फुलच ठेवायची आहे. जर तुम्ही लो फ्लेमवरती तेल गरम करून नंतर त्यामध्ये करंज्या तळल्या तर त्या करंज्या कडक होऊ शकतात. त्यामुळे फुल फ्लेमवरती आपल्याला या करंज्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. मस्त खुसखुशीत करंज्या तयार होतात. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता करंज्या मस्त फुगलेल्या आहेत आणि छान असा याला ब्राऊन कलरसुद्धा आलेला आहे. लगेचच आता या मी तेलातून काढून घेते आणि राहिलेल्या सगळ्या करंज्या आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायच्या आहेत.
तर या मकर संक्रांतीला तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तिळाच्या करंज्या नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागतात खायला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. इथे मी सगळ्या करंज्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता करंज्या मस्त खुसखुशीत आणि गुबगुबीत तयार झालेल्या आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळतील इतक्या या करंज्या खुसखुशीत बनून तयार आहेत. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.